दर्शकांनो, GM news मध्ये मी नेहा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपली जीवनशैली ही फार बदलत चाललेली आहे आणि बऱ्याचशा ॲडव्हान्स गोष्टी त्यामध्ये ॲड होत चाललेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे म्हणूनच आपण अनेक आजारांना सुद्धा तोंड देतो आहोत. अनेक आजार सुद्धा आपल्याला उद्भवत आहेत. याच आजारांविषयी मी वेगवेगळ्या प्रकारे माहिती तुम्हाला पोहोचवत असते, वेगवेगळी माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असते. आज त्याचप्रमाणे मूळव्याध या विषयावरची मी माहिती तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. मूळव्याध का बरं होतो, त्याची लक्षणं कोणती आहे, त्याला आळा घालण्यासाठी म्हणजेच त्याला उपाय म्हणून आपण काय करावं, काय नको करायला, या सगळ्या गोष्टींची मी आज माहिती तुम्हाला देणार आहे. आज मी आहे यशोदीप मूळव्याध हॉस्पिटल, चिखली येथे. यशोदीप मूळव्याध हॉस्पिटलला गेली 23 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि इथले संचालक डॉक्टर गोपाल लोखंडे सर आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. सर्वात आधी आपण सरांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
जसं मूळव्याधचे विशेषज्ञ म्हणून आपण गेली 23 वर्ष झाली आहेत चिखलीमध्ये काम करत आहेत, पण सर 23 वर्ष हा फार मोठा काळ घालवलेला आहे आपण चिखलीकर या वासियांच्या सेवेमध्ये. मला सांगाल की जेव्हा आपण सुरुवात केली होती यशोदीप मूळव्याध हॉस्पिटलची चिखलीमध्ये, ही सुरुवात कशी राहिलेली आहे? मला सर्वात आधी ते ऐकायला आवडेल.
सर्वप्रथम जेव्हा मी 2001 मध्ये इथे एक मूळव्याध हॉस्पिटल सुरू केलं होतं, तर हे जिल्ह्यातलं असं एकमेव हॉस्पिटल होतं की जे मूळव्याधसाठी स्पेशली रन होणार होतं आणि त्या ठिकाणी मूळव्याध संबंधी उपचार होणार होते. यापूर्वी रुग्णांमध्ये या आजाराबद्दल अवेअरनेस नव्हता, याच्याबद्दल जाणीव नव्हती, आजार लपवला जात होता आणि त्यामुळे फार लोक त्याला बळी पडत होते. अघोरी उपचार पद्धती जे आहेत क्वॅक्स डॉक्टरांकडून होत होती, घरगुती उपाय त्यामध्ये होत होते. पण त्यानंतर मला सुरुवातीला लोकांमध्ये अवेअरनेस त्या ठिकाणी डेव्हलप करण्यात आला. लोक कॅम्प, बरेचसे शिबिरं घेण्यात आले. हा आजार टाळल्या नाही गेला पाहिजे असं लोकांना सुचवण्यात आलं आणि तेव्हा कुठे मग पेशंटची सुरुवात होऊन त्यानंतर जसं जसं पेशंटला अनुभव येत गेला तर आज माझ्याकडे नंबर ऑफ केसेस चांगले आहेत आणि फक्त बुलढाणा जिल्हा नाही तर शेजारचे 5 ते 6 जिल्ह्यामधून माझ्याकडे रुग्णांचा पुरवठा आहे किंवा पेशंट येत आहेत.
बिलकुल. म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव हॉस्पिटल म्हणून आपण इथे स्थापना केलेली होती यशोदीप मूळव्याध हॉस्पिटलची आणि आज 23 वर्ष बघता बघता पूर्ण झालेली आहेत. सर, काय काय ट्रीटमेंट आपण करीत आहात या यशोदीप हॉस्पिटलमध्ये मूळव्याधला घेऊन, आणखीन काय काय उपचार पद्धती आपण इथे करीत असतात?
मूळव्याध या आजारासंबंधी जवळपास एक ब्रीद वाक्य म्हणता येईल की ऑल ट्रीटमेंट किंवा all techniques under one roof अशा प्रकारे ट्रीटमेंट्स किंवा टेक्निक्स या सध्या यशोदीप मूळव्याध हॉस्पिटलला उपलब्ध आहेत हे मी अभिमानाने सांगू इच्छितो. याच्यामध्ये मुख्यतः सगळ्यात जी काही पॉप्युलर किंवा जी लोकप्रिय पद्धत आहे ती म्हणजे इंजेक्शन थेरपी. इंजेक्शन थेरपी मागच्या 15-20 वर्षापासून आमच्या हॉस्पिटलला आम्ही रन करतोय की ज्यामध्ये रुग्णाला एका दिवसामध्ये सुट्टी होऊन रुग्ण लगेच आपल्या कामाला लागू शकतो. या व्यतिरिक्त रेडिओ फ्रिक्वेन्सी लेझर मशीन, नंतर तुम्हाला लेझरद्वारे उपचार, रेडिओ फ्रिक्वेन्सीद्वारे उपचार, तसेच क्षारसूत्र आणि रुटीन सर्जिकल प्रोसेस ज्या असतात मूळव्याधसाठी त्या सगळ्या आम्ही इथे करतोय. आता त्याबद्दल एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक म्युकोपेक्सी हा जो एक नवीन टेक्निक्स किंवा ज्या नवीन पद्धतीने उपचार केले जातात तर ते देखील आम्ही या ठिकाणी करतोय. त्यामुळे ग्रेड 3, ग्रेड 4 हिमोराइड्समध्ये ज्या ठिकाणी फार अगोदर मोठ्या जखमा व्हायच्या, रुग्णाला 40-45 दिवस पूर्णपणे ठीक व्हायला वेळ लागायचं, आता ती वेळ नाही येत आणि रुग्ण लगेच आपल्या कामाला लागू शकतो, जरी तो तिसऱ्या किंवा चौथ्या टप्प्यातली मूळव्याध असली तरी.
सर, आपलं मूळव्याधचं जे स्पेशालिटी आहे ती स्पेशालिटी आपण कुठनं घेतली आहे, कुठनं एज्युकेशन झालंय, त्याबद्दलही माहिती द्याल?
माझं अगोदर ग्रॅज्युएशन अमरावती युनिव्हर्सिटीतून झालंय. त्याच्यानंतर मी अभिमानाने सांगू इच्छितो की मला जे गाईड मिळाले किंवा मला जे गायडन्स मिळालं, डॉक्टर कुलदीप सिंग म्हणून जे आहेत, कुलवंत सिंग, सॉरी, कुलवंत सिंग सरांचं मला मार्गदर्शन मिळालं. मी IPGTNRA आंतरराष्ट्रीय गुजरात आयुर्वेद युनिव्हर्सिटी जी आहे त्या ठिकाणी गुजरात आयुर्वेद युनिव्हर्सिटीला माझं डिप्लोमा या ठिकाणी या स्पेशली क्षारसूत्र संबंधी आणि या आजारासंबंधी उपचारासंबंधी माझा हे झाला. त्याच्यानंतर महाराष्ट्र हेल्थ युनिव्हर्सिटी इथून मी फेलोशिप घेतलेली आहे ॲनोरेक्टल डिसिजेस आणि क्षारसूत्र आणि लेझरबद्दल. त्यानंतर नागपूरला मी एक लेझर वर्कशॉप अरेंज म्हणजे जॉईन करून तिथून मला लेझरबद्दल पूर्ण मार्गदर्शन मिळालं आणि हे शिक्षण मिळालं. आणि त्यानंतर माझं MS म्हणजे मास्टर इन सर्जरी ज्याला आपण म्हणता येईल, शल्यतंत्र या विभागामध्ये माझं MS पण झालेलं आहे, जे की मी बेंगलोरमधून केलेलं आहे.
बिलकुल. सर, आता आपण बघतो आहे की भरपूर प्रमाणामध्ये जे मूळव्याधचे पेशंट आहेत ते वाढत चाललेले आहेत. याला आपली खानपान ही जीवनशैली पण घातक ठरू शकते किंवा आपल्या या परिणाम जे खानपान आहे आपलं त्याचा परिणाम सुद्धा आपल्या शरीरावरती होऊ शकतो. आता आपण बघतोय की भरपूर असे पेशंट आहेत ज्यांना ॲलोपॅथीने उपचार घ्यायची इच्छा असते किंवा भरपूर असे पेशंट्स असते त्यांना आयुर्वेदिक सुद्धा उपचार घेण्याची इच्छा असते. अशामध्ये पेशंट जो आहे तो कन्फ्युज होत असतो, तर कुठली उपचार पद्धती ही चांगली आहे, योग्य आहे?
उपचार पद्धती ही सर्वात महत्वाचं म्हणजे की आजाराचं स्वरूप हे कोणत्या प्रकारचं आहे याच्यावर आपण ती उपचार पद्धती ठरवली पाहिजे. आता माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक पेशंटची इच्छा असते की मला इंजेक्शन दिलं पाहिजे किंवा मला लगेच उपचार झाला पाहिजे, मी लगेच घरी गेलो पाहिजे आणि मी तुरंत कामाला लागलं पाहिजे, फास्ट आहे. पण तसं नाहीये. ग्रेड 1 साठी तुम्ही औषध उपचार करू शकता. जर पेशंट माझ्याकडे लवकर आला तर औषध उपचार हा सर्वात प्रथम अवस्थेत आपण देत असतो. त्यामध्ये जर रुग्णांनी खाण्यापिण्याचे नियम पाळले आणि जर औषध उपचार व्यवस्थित घेतला तर रुग्णाला पुढील उपचार किंवा शस्त्रक्रिया करण्याचं टाळलं जातं. हे मी आवर्जून इथे सांगतो. त्यानंतर जर आजार वाढलेला असेल तर आपण ग्रेड 1 किंवा अर्ली ग्रेड 2 पर्यंत आपण स्क्लेरोजर थेरपी किंवा इंजेक्शन थेरपीचा वापर हा अतिशय उपयोगी ठरतो. त्याच्यात तसंच त्यासोबत आपण रेडिओ फ्रिक्वेन्सीने ॲब्लेशन करणे किंवा लेझरने ॲब्लेशन करणे हे देखील आपण ग्रेड 2 पर्यंत उपयोगी आहे. आणि ग्रेड 3 आणि ग्रेड 4 मध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की म्युकोपेक्सी किंवा मिलिनर मॉर्गन टेक्निक्स, ज्यामध्ये आपण शस्त्रक्रिया ज्याला आपण म्हणतो, अशा प्रकारे उपचार करून आपल्याला ती मूळव्याध त्या ठिकाणून नाहीशी करावी लागते.
म्हणजे पेशंट कुठल्या स्टेजला फेस करतो आहे त्याच्यावरती ट्रीटमेंट जी आहे ती आधारली जाते.
येस, पेशंट कोणत्या अवस्थेमध्ये माझ्याकडे आलेला आहे, त्याची मूळव्याध कोणत्या अवस्थेत आहे ते बघूनच उपचाराची आपल्याला टाइम टेबल आणि रूपरेषा ठरवून त्याप्रमाणे उपचार करावा लागतो. म्हणजे त्याला भविष्यात परत हा त्रास होणार नाही.
नक्कीच. मी सुरुवातीला जे सांगितलं की आज मूळव्याध बद्दल आमच्या दर्शकांना माहिती हवी आहे. सर, मूळव्याधची नेमकी कारणं कुठली? कारण आता बदलत चालली आहे जीवनशैली आणि नवयुवकांमध्ये जास्त आपल्याला त्रास जाणवतोय त्यामध्ये मूळव्याधची कारणं काय आहेत, त्याची लक्षणं काय आहेत ते सांगा.
बरोबर आहे मॅडम. मी बघतोय की माझ्याकडे एक 12-13 वर्षाच्या मुलापासून तर 80 वर्षांच्या आजोबांपर्यंत हा आजाराचं मला लक्षणं दिसत आहेत किंवा आढळून येत आहेत आणि याचं प्रमाण आता फार वाढलेलं आहे. याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली, आपला आहार विहार, आपल्या आहाराचं पूर्णपणे जे आयुर्वेद शास्त्रांनी किंवा अगोदर आपल्या पूर्वीप्रमाणे जे आपल्या आहाराचे नियम असायचे ते आपण पूर्णपणे आता विसरून गेलेलो आहेत. फास्ट फूडकडे फार आपण जंक फूडकडे जास्त वळलेलो आहे. त्यामध्ये बेसन, मैद्याचे पदार्थ किंवा मैद्यापासून बनलेले ब्रेड, बिस्किट्स असे पदार्थ फार होत जातात. फास्ट फूड, चायनीज फूड असं अधिक प्रमाण घेतलं जातं. मसालेदार पदार्थ अधिक घेतले जातात. हा झाला आहाराचा भाग. दुसरा विहार. आता कामाचं स्वरूप बदललंय, व्यायामाचा अभाव आपण बघतोय की आता व्यायामाचा अभाव फार आहे.
जागरूकता नाही आहे. त्यामुळे जो व्यक्ती रेग्युलर एक्सरसाइज किंवा पायी फिरणे, साधा तुम्ही 45 मिनिटं जरी पायी फिरले तरी तुम्हाला मूळव्याधीपासून बऱ्यापैकी आराम पडू शकतो.
अच्छा, म्हणजे Exercise most important.
Exercise तुम्हाला डायजेशन इम्प्रूव्ह करते, त्या ठिकाणी प्रेशराईज होत नाही आणि त्या ठिकाणी तुम्हाला मूळव्याध होण्याचे चान्सेस कमी राहतात.
बिलकुल. पण सर, याला टाळण्यासाठी जे काही तुम्ही आता गोष्टी सांगितलेल्या आहेत, आपण त्या गोष्टींची खबरदारी घ्यायलाच पाहिजे. पण आणखीन काय अशा गोष्टी आहेत की जे आपण फॉलो करू शकतो, लवकर आटोक्यात आणू शकतो? जर मूळव्याध फर्स्ट स्टेजला, जसं तुम्ही ग्रेड 1 सांगितलं, त्या स्टेजला जर मूळव्याध असेल, त्याच्या पुढे जाण्यासाठी आपण कशा प्रकारे मूळव्याध टाळू शकतो, काय खबरदारी घ्यायला हवी?
सर्वात महत्वाचं म्हणजे आपला नियंत्रित आहार, दिवसभरामध्ये 8 ते 10 ग्लास पाणी पिणे. अधिकही प्रमाणात पाणी प्यायला नको, वॉटर टॉक्झिसिटी होते. 2 लिटर पाणी एका व्यक्तीने दिवसभरामध्ये घेतलं पाहिजे असं आपण गृहीत धरावं.
सफिशियंट आहे. बरं.
जेवणामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळे, पाणी याचा वापर अधिक असावा. नंतर सकाळी उठल्यानंतर तुम्ही एक तास कोणती तरी एक्सरसाइज तुम्ही केलं पाहिजे, जसं स्विमिंग असेल, वॉकिंग असेल. जर तुम्हाला नाही काही तर तुम्ही वॉक करू शकता, 45 मिनिटं पायी फिरू शकता. ते देखील तुम्हाला डायजेशन इम्प्रूव्ह करायला मदत होते. आणि त्या ठिकाणी आणि सगळ्यात महत्वाचं की प्रोलॉंग स्टँडिंग, प्रोलॉंग एकसारखं उभं राहणे, एकसारखं बैठं काम हे तुम्ही टाळलं पाहिजे. आणि शौचाला बद्धकोष्ठता आपण ज्याला म्हणू तसं स्पेशल लागायला नको किंवा जोर लागायला नको. बद्धकोष्ठता तुम्ही टाळली पाहिजे.
बर, तर आता सरांनी सांगितलेलं आहे की ज्या काही गोष्टी आपण टाळल्या पाहिजे जेणेकरून पुढे येणारी जी स्टेज आहे त्याच्यापर्यंत आपण वाचू शकतो, त्याला आळा घालू शकतो. सर, आता आपण जे बघतो भरपूर अशा काही ॲडव्हान्स गोष्टी आलेल्या आहेत ट्रीटमेंट करण्यासाठी, किंवा कुठलाही जर आजार झाला तर त्याला उपाय म्हणून भरपूर अशा काही विज्ञान फार समोर गेलेलं आहे आणि ॲडव्हान्स गोष्टी त्यामध्ये ॲड होत आहेत. तर या मूळव्याधला उपचार करण्यासाठी, या मूळव्याधवरती ट्रीटमेंट करण्यासाठी आपल्याकडे काही अशा ॲडव्हान्स गोष्टी उपलब्ध आहेत का? आणखीन काही ॲडव्हान्स गोष्टीवरती आपण ट्रीटमेंट करताय का?
बिलकुल. अगोदर मी हे सांगेल की अगोदर तुम्ही प्रतिबंधात्मक उपायच पाळले पाहिजे. मूळव्याधीला तुम्ही प्रतिबंधच केला पाहिजे. त्यासाठी तुम्ही तुमचा एक आहार, व्यवस्थित तुमचा विहार आणि रात्री 7 ते 8 तासाची झोप हे जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं तर तुम्ही मूळव्याधीपासून दूर राहसाल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही जर ट्रीटमेंट पार्ट जर बघायला गेलं तर मी सांगितल्याप्रमाणे इंजेक्शन आहे, लेझर थेरपी आहे, रेडिओ फ्रिक्वेन्सी आहे. त्यामध्ये मोस्ट पॉप्युलर इंजेक्शन थेरपी की ज्यामध्ये रुग्ण हा फक्त 2 ते 3 तासासाठी त्याला हॉस्पिटलमध्ये थांबावं लागतं, सेम डे डिस्चार्ज होतो. त्यानंतर लेझर ही पण एक लोकप्रिय ठरलेली पद्धत आहे, कारण त्यामध्ये रुग्णाला त्रास होत नाही, रुग्ण लगेच आपल्या रुटीन कामाला लागतो आणि सेम डे डिस्चार्ज म्हणजे ज्या दिवशी ट्रीटमेंट होते त्या दिवशीच रुग्णाला ट्रीटमेंट सुट्टी होते आणि ट्रीटमेंट करून आणि तो आपल्या रुटीन कामाला लागू शकतो.
म्हणजे जे काही पेशंट यावेळेस आपल्याला बघताय ज्यांना मूळव्याध झालेला आहे आणि खूप घाबरतायत ते ट्रीटमेंट घेण्यासाठी, तर त्यांच्यासाठी लेझर ट्रीटमेंट ही बेस्ट आहे.
लेझर आहे, रेडिओ फ्रिक्वेन्सीने ॲब्लेशन आहे, इंजेक्शन थेरपी पण आहे आणि मी तुम्हाला सांगितलं की आजाराच्या स्वरूपानुसार तुम्हाला ती ट्रीटमेंट ठरवावी लागेल. माझ्याकडे काही असे पेशंट आहेत की ज्यामुळे कॉम्प्लिकेशन्स होतात की रुग्ण फार उशीर करतो येईपर्यंत, त्यामुळे रक्ताल्पता म्हणजे ॲनिमिया होऊन जातो पेशंटला. मग अशा वेळेस त्याला रक्त देऊन रुग्णाला ट्रीटमेंट करावी लागते किंवा थ्रम्बोस्पाइस्मस होतात. अशा वेळेस शस्त्रक्रिया ही देखील तुम्हाला उपचारामध्ये वापरावी लागते किंवा ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला घ्यावी लागते.
बिलकुल सर. आता आपण बघतो आहे की मूळव्याध तर आहेच, शिवाय एक भगंदर सुद्धा असा आजार आहे की तो खूप त्रासदायक आहे. मूळव्याध आणि भगंदर हे एकच आहे असं बरेच लोकांना वाटतं. बरेच गैरसमज मूळव्याधला घेऊन आणि भगंदरला घेऊन आहे. हे गैरसमज कसे दूर कराल?
भगंदर हा आजार पूर्णतः वेगळा आहे, पण ज्या ठिकाणी तुम्ही मूळव्याधीकडे दुर्लक्ष केलं तर एक कारण आहे की मूळव्याधीमध्ये दुर्लक्ष केल्यानंतर मूळव्याधीचे जे कोंब असतात किंवा ज्याला पाईल्समास आपण ज्याला म्हणतो, ते इन्फेक्टेड होऊन त्या ठिकाणी अब्सेस होतात व त्याचं रूपांतर हे फिस्चुलामध्ये होत असतं. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला मूळव्याधीचे काही लक्षण असले किंवा काही आजार झाला तर तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन लगेच त्यातून उपचार करून त्यातून बाहेर पडलेलं बरं, कारण भगंदर किंवा फिस्चुला जर झाला तर ते कॉम्प्लिकेशन्स वाढणार आणि त्यातून तुम्ही दूर होणे हे थोडं कठीण होऊन जाते.
सर, आता बैठकी जीवनशैली झालेली आहे आणि बसून काम करण्याची, ड्रायव्हिंग जे करतात ते पण बसूनच काम करतात आणि जे कोरोना आता होऊन गेलेलं त्यामुळे वर्क फ्रॉम होम हे पण खूप ट्रेंडमध्ये आलेलं आहे. सो असं काही आहे का की ज्यांची बैठकी जीवनशैली आहे त्यांना जास्त मूळव्याधचा त्रास होतो?
हो, बिलकुल. मी तुम्हाला जसं अगोदर सांगितलं की फक्त बैठक कामच नाही, तुम्ही प्रोलॉंग स्टँडिंग, एकसारखं उभं राहणे, एकसारखं बैठक काम हे जरी झालंय तरी त्या ठिकाणी आपल्या जे नैसर्गिक रचना त्या ठिकाणी आहे, रक्तवाहिन्या ज्या आहे गुदाशयातल्या, त्यांना फार सपोर्टिव्ह म्युकोजल लेअर किंवा पॅड नाही आहेत. त्यामुळे जर आपण उभं राहिलं किंवा त्या ठिकाणी वॉल्स नाही आहेत, ज्या काही वेन्स तिथे वॉल नाही, त्याच्यामुळे त्या प्रोलॉंग आपण स्टँडिंग, प्रोलॉंग ज्याला आपण बैठक काम झालंय किंवा आपण कॉन्स्टिपेशन झालंय, जोर लावलाय, असं कोणतीही गोष्ट तुम्ही केली तर त्या रक्तवाहिन्या विस्फारल्या जातात आणि त्या रक्तवाहिन्या विस्फारणे यालाच आपण मूळव्याध म्हणतो.
म्हणजे जास्त काळ कुठलीही गोष्ट करू नये, कुठल्याही गोष्टीला लिमिटेशन्स असतात.
बिलकुल. मी माझ्याकडे जे IT सेक्टरमधले किंवा जे अभ्यासू आहेत विद्यार्थी, फार तासन तास अभ्यासाला बसतात, त्या सगळ्यांना मी एकच सांगतोय की तुम्ही ऑफिसमध्ये असा, तुम्ही लायब्ररीमध्ये असा, एक 40 ते 45 मिनिटांनंतर तुम्ही तुमची पोझिशन चेंज केली पाहिजे. जर तुम्ही कुठे कार्यालयामध्ये बसलाय, तुम्हाला जर फाईल लागतंय, पाणी लागतं, तुम्ही स्वतः उठा. 45 मिनिटांनंतर किंवा अर्ध्या तुम्ही थोडं एक 2 मिनिटं तेवढं चाला आणि परत बसा. त्या तेवढं जर तुम्ही वॉक करताय, त्यामुळे तिथल्या रक्तवाहिन्यांवर जो प्रेशर किंवा ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे रक्तवाहिन्या जे जमा होतं आणि तिथले जो रक्तवाहिन्या विस्फारतात, त्या परत रक्त सुरळीत होतं, परत आपल्या संक्रमण याच्यामध्ये आणि त्यामुळे तिथला प्रेशर कमी झालं की तुम्हाला मूळव्याधीपासून तुम्ही तुमची सुटका करू शकता.
येस, म्हणजे जास्त वेळ जर आपण बसून राहिलं तर थोडंसं चेंज आपण आपल्या बॉडीमध्ये
बिलकुल, आपण आपल्या बॉडीमध्ये चेंज केला पाहिजे. 40-45 मिनिटं एकसारखं बैठक काम झाल्यानंतर तुम्ही तुमची थोडी पोझिशन चेंज केली पाहिजे. तुम्ही ऑफिसल्या ऑफिसमध्ये, तुमच्या वर्कमध्ये, जिथे घरी असाल, एक घरातल्या घरात एक राऊंड मारा, परत तुम्ही वर्किंगला बसा.
उभे राहा, थोडं चालफिर केली की लगेच त्या ठिकाणी तुम्हाला पुढे होणाऱ्या जे कॉम्प्लिकेशन्स हे टाळले जातात किंवा होणार नाही.
येस सर, एक अतिशय महत्वाचा प्रश्न विचारायचा तो म्हणजे भरपूर लोकांना अलीकडे मसालेदार पदार्थ खाण्याची सवय लागली आणि जे Non-Veg प्रेमी आहेत तर अशांना काय सांगाल तुम्ही? Non-Veg खाल्ल्याने मूळव्याध होतो का की हे फक्त गैरसमज आहेत?
Non-Veg पेक्षा सगळ्यात महत्वाचं त्यामध्ये वापरले जाणारे मसाले. आता काय की अगोदर ऍक्च्युली मसाल्यामध्ये जे आपण वापरतो Non-Veg मध्ये, तर आयुर्वेदानुसार ते किंवा शास्त्रानुसार आपण जर बघायला गेलो तर ते मांस पचन होण्यासाठी ते मसाले इंग्रेडियंट्स वापरले जात होते. आता त्याचा वापर अधिक झालाय अधिकच्या काळापेक्षा, आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला जे लाल मिरची असेल, हिरवी मिरची असेल, मिरे असतील, काला नमक ज्याला आपण म्हणतो, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला लसण झालं, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्रासदायक नंतर राहतात.
आधीच्या काळामध्ये, येस.
तर तुम्ही मसालेदार पदार्थ कमीच केले पाहिजे हे मी आवर्जून सांगेल. Non-Veg घेऊ शकता, पण Non-Veg घेताना तुम्ही तुमची पचन शक्ती बघून त्याचा वापर करा. सकाळी Non-Veg अधिक प्रमाण घेतल्यामुळे सकाळी तुम्हाला कॉन्स्टिपेशन होत असेल तर ते लिमिटेड स्वरूपात घ्या, एवढंच मी सांगेल.
अच्छा, म्हणजे Non-Veg खाल्ल्याने काही होत नाही, शिवाय त्याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट आहेत, जे मसाले आपण वापरतो आहेत, ते मसाले आपल्या बॉडीसाठी घातक आहेत आणि जेणेकरून आपण ते मसाले जर अधिक प्रमाणात वापरत असू तर पुढे येणारा धोका आपल्याला जास्त जाणवेल आणि तो आपल्यापासून टळणार नाही. सर, आता यावेळेस चर्चेला थोडंसं जसं आमच्या माहितीनुसार आपण राष्ट्रीय परिषद आणि आंतरराष्ट्रीय परिषद मध्ये सुद्धा आपला मोठा सहभाग आहे, याबद्दल काही बोलू इच्छिता, काय सांगाल आमच्या दर्शकांना?
आमची एक मी एक फाउंडर मेंबर आहे. आम्ही जे एक महाराष्ट्रामध्ये आयुर्वेद प्रोक्टॉलॉजी असोसिएशन माननीय डॉक्टर संघवी सर यांच्या फाउंडर मेंबर्सच्या अंतर्गत आम्ही एक संघटना स्थापन केलेली आहे आणि महाराष्ट्रातले नाही तर देशातले बरेचसे प्रोक्टॉलॉजिस्ट त्या संघटनेमध्ये जॉईन आहेत. त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे शिबिर किंवा कॅम्प्स किंवा परिषद हे घेत असतो. त्यामध्ये अपडेट प्रोक्टॉलॉजी 2011 खारघर या ठिकाणी मी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन दिलेलं आहे रेडिओ फ्रिक्वेन्सीचं, तिथे मी माझं पेपर प्रेझेंटेशन झालेलं आहे. त्याच्यानंतर मालवणमध्ये आम्ही एक आयुर्वेद प्रोक्टॉलॉजी असोसिएशनच्या माध्यमातून एक मोठी कॉन्फरन्स घेतली होती, त्यावेळेस आम्ही आयोजकमध्ये पण होतो. त्या ठिकाणी मला एखाद दोन केस लेझरनी डेमॉन्स्ट्रेट करायचा संधी मिळाली आणि पेपर प्रेझेंटेशन पण करायला मिळालं. दुबईला मी एक पेपर प्रेझेंटेशनसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन आलेलो आहे.
छान.
आणि इजिप्तमध्ये एप्रिल 10 ते 12 या कालावधीमध्ये कैरो या शहरामध्ये मोठी आंतरराष्ट्रीय परिषद होते आहे. त्या ठिकाणी माझा एक पेपर प्रेझेंटसाठी सिलेक्शन झालेलं आहे. ॲज एक फॅकल्टी म्हणून मला तिथे निमंत्रित करण्यात आलेलं आहे. तर त्यामुळे मी येणाऱ्या 2025 मध्ये 10 एप्रिल ते 12 एप्रिल मी इजिप्त कैरो शहरामध्ये त्या परिषदेमध्ये सहभागी होण्यासाठी जाणार आहे.
वा, छान, नक्कीच. आणि आमच्या शुभेच्छा राहतीलच तुमच्यासोबत. सर, आता हॉस्पिटलला तर 23 वर्ष कंप्लीट झाली आहेत, या पुढे काही प्लॅनिंग्स आहेत, काही स्वप्न आहेत आणखीन या हॉस्पिटलला घेऊन किंवा चिखलीकरांच्या सेवेमध्ये आणखीन काही स्वप्न आहेत?
येस.
बिलकुल, या ठिकाणी आपण अपग्रेडेशन, माझा स्वभाव राहिलेला आहे की नेहमी आपण अपग्रेडेशन करत राहिलं पाहिजे, अपग्रेड करायला पाहिजे.
अपग्रेड असायला पाहिजे.
जसं की अगोदर ज्या ज्या टेक्निक्स किंवा ज्या ज्या गोष्टी येत गेल्या त्या आम्ही सगळ्या अपग्रेड करत राहिलो. आज म्हणजे जिथे लायगेशन पासून तर डॉक्टर चिवटेस टेक्निक पर्यंत, म्युकोपेक्सी पर्यंत आम्ही सगळं केलं, क्वाटरी पासून तर लेझर पर्यंत सगळं अवेलेबल केलंय. या सगळ्या गोष्टी आहेत. त्यासोबत डायग्नोसिससाठी व्हिडिओ प्रोक्टोस्कोपी वगैरे सगळ्या गोष्टी आमच्याकडे आज अवेलेबल आहेत. भविष्यात हे हॉस्पिटल आणखी एक्सपांड होऊन आणखी या भागामध्ये मी एक या आजाराबद्दल लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण करावा, लोकांना या आजारापासून दूर कसं करता येईल किंवा या आजारापासून कशी सुटका समाजाची करता येईल याचा मी प्रयत्न करावा आणि कॉम्प्लिकेशन्स कमीत कमी या आजाराचे व्हावे भविष्यामध्ये असा मी प्रयत्न करेल. त्या हिशोबाने जर मला संधी मिळाली आणि रुग्णांनी तसा मला संधी देण्याचा प्रयत्न केला तर मी निश्चितच या हॉस्पिटलला आणखी मोठ्या स्वरूपात पुढे नेण्याचा प्रयत्न करेल.
<laughs> नक्कीच सर. सर, यावेळेस अनेक दर्शक आपल्याला GM न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत. महाराष्ट्रभर जे काही महिला आहेत, जे की हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी थोडंसं अडखळतात. हा आजार असा आहे की महिलांना थोडी भीती वाटते किंवा थोडी लाज अशी वाटत असते. तर या महिलांना प्रामुख्याने तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता आणि अनेक पुरुष सुद्धा बघत आहेत, काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही?
मी या ठिकाणी एकच संदेश देईल की मूळव्याध या आजाराला तुम्ही लपवू नका, त्याच्यापासून लाजू नका. हा गुप्तरोग नाही. बऱ्याच ठिकाणी हा मूळव्याध हा एक गुप्तरोग आहे असं समजलं जातं आणि आपण जर डॉक्टरकडे गेलो तर लोक काय म्हणतील किंवा ट्रीटमेंटला गेलो तर काय म्हणतील असा एक समज असतो. तर तसं काही नाही आहे. हा आजार गुप्तरोग नाही आहे, तो आजार वेगळा असतो, त्याचे कारण वेगळे आहेत गुप्तरोगांची. मूळव्याध हा आजार गुदरच्या ठिकाणी असतो आणि त्याचे तुम्ही उपचार करून घेतला पाहिजे, तज्ज्ञ डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. थोड्याशा पैशासाठी जे काही क्वॅक्स मंडळी आहेत किंवा कोणी गावठी उपचार देतं किंवा काही करतं, असं न करता तुम्हाला आयुर्वेद उपचार जरी घ्यायचा असेल तर आयुर्वेद तज्ज्ञ उपलब्ध आहेत. तुम्ही औषधी पण आयुर्वेद तज्ज्ञांकडून घेऊ शकता. होमिओपॅथी घ्यायचं असेल तर होमिओपॅथी तज्ज्ञ पण त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. जनरल सर्जनकडे जाऊन तुम्ही आधुनिक चिकित्सा पण करू शकता किंवा आमच्यासारखे जे आम्ही प्रोक्टॉलॉजिस्ट म्हणून आज काम करतोय की ज्या ठिकाणी या सगळ्या सुविधा एकाच छताखाली उपलब्ध आहेत, तुम्ही त्यांच्याकडे येऊन पण उपचार करू शकता. फक्त मी एवढंच सांगेल की या आजाराला लपवू नका, तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन सल्ला घ्या, तुम्ही लवकर बरे होसाल.
तर सरांनी सांगितलं आहे, महिला असो की पुरुष असो, या आजाराला आपण लपवलं नाही पाहिजे, जेणेकरून जर आपण लपवलं तर पुढे आणखीन आपल्याला धोका जाणवेल, आणखीन आपण पुढे पुढच्या स्टेजला जाऊ आणि आणखीन त्रास तर आपल्याला होईलच, शिवाय खर्च सुद्धा जास्त येईल. सो खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्या या GM न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
नमस्कार, धन्यवाद.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर गोपाल लोखंडे सर आणि आपण मूळव्याध विषयी तर माहिती घेतलेलीच आहे. शिवाय या हॉस्पिटलमध्ये कशा प्रकारे तुम्हाला ॲडव्हान्स उपचार मिळतील आणि ॲडव्हान्स ज्या गोष्टी, ज्या सुविधा इथे अवेलेबल आहेत त्याहीबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेलीच आहे. खाली नंबर आणि ॲड्रेस सुद्धा मेन्शन करते आहे, जेणेकरून तुम्हालाही हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यासाठी इझी जाईल आणि या नंबरवरती सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता, जेणेकरून तुम्हाला हॉस्पिटलबद्दल अधिक माहिती दिल्या जाईल. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेते. बघत रहा Gajar Maharashtracha.